महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे भीषण अपघात. रेती टिप्परच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू. सुसाट रेती टिप्परने दुचाकीला चिरडले. हिवरा संगम परिसरात खळबळ. महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे भरधाव येणाऱ्या रेती टिप्परने मोटरसायकलला जोराची धडक दिली, ज्यामुळे मोटरसायकलवरील एक इसम जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हिवरा संगम मार्गावरून एक दुचाकी क्रमांक MH 29 F 8799 ही जात होती आणि याच दरम्यान समोरून येणाऱ्या एका भरधाव रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीला भीषण धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की दुचाकीवरील एक इसम टिप्परच्या चाकाखाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय. तर या अपघातात दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. महागाव तालुक्यातील हिवरा संगम परिसरात आज एका भरधाव रेती टिप्परने दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात दुचाकीवरील व्यक्तीचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पाहत रहा City Scope News.